बारामती loksabha मतदारसंघाचं मतदान संपलंय सहा वाजता आणि सात वाजता सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा लगेच कामाला लागून या ठिकाणी प्रचार सभेला उपस्थित राहिले. मी त्यांचे अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपली जबाबदारी किती महत्वाची आहे, ती जबाबदारी पार पाडत असताना त्याच्यात प्रामाणिकपणा किती आहे त्याचं उदाहरण जर द्यायचं म्हणलं तर सन्माननीय अजितदादांचं आपल्या सगळ्यांना देता येईल. दादा, ह्या तालुक्याचे काही महत्वाचे प्रश्न आहेत. विशेषतः मला नेहमी असं वाटतं का कैलासवासी अण्णासाहेब मगरांनी जे यशवंत सहकारी साखर कारखाना उभा केला तो आज अडचणीत आलाय, गेले तेरा वर्ष तो बंद आहे आणि आपण जर मनात घेतलं तर तो निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये सुरू झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि त्यासाठी आपण सहकार्य आणि मदत करावी. आपण मीटिंग घेतली, आपण सगळ्या चेअरमन सुभाषआप्पा जगताप असतील, व्हाईस चेअरमन मोरेश्वर काळे असतील, त्यांचे सर्व संचालक मंडळ असेल, सर्वांना आपण सांगितले. ते सगळे संचालक मंडळ, त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचाराला सुद्धा जोमाने लागलेले आहेत. मला निश्चितपणाने खात्री आहे की आपण त्या कामामध्ये निश्चितपणे मदत कराल. आज आपल्याला कोरेगाव मूळच्या परिसरामध्ये गेल्यानंतर तिथं पूल होण्याची खूप आवश्यकता आहे. त्या ठिकाणी साधा रस्ता होता, ओडीआर होता, त्याला राज्यमार्गकरण करून आम्ही घेतलेला आहे. आता त्याच्यावर जर एक पूल झाला तर रहदारीसाठी अतिशय महत्त्वाचं काम या परिसराच्या दृष्टिकोनातनं नगर रोडला जायला खूप महत्त्वाची मदत होईल. दादा, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की लोणावळा ते पुणे आणि पुणे ते दौंड अशी लोकलची व्यवस्था आहे, पण लोणावळा ते दौंड अशी जर व्यवस्था जर आपण निर्माण करू शकलो तर या परिसरातले आठ हजार पासधारक आहेत जे रोज रेल्वेने ये जा करतात आणि खऱ्या अर्थाने त्यांची ती एक चांगली सोय निश्चितपणाने होईल. आपल्या परिसरातले अनेक लोक तिरुपती बालाजीपासून अनेक तीर्थक्षेत्राला जातात, परंतु दक्षिण भारतात जाणारी एकही रेल्वे आपल्याकडे या उरुळी कांचनमध्ये थांबत नाही. जर देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांनी उरुळी कांचनच्या रेल्वे स्टेशनसाठी जर तीस कोटी रुपये खर्च करून विस्तारीकरण केलेलं आहे, तर या गाड्या जर या परिसरामध्ये थांबल्या, उरुळी कांचनच्या रेल्वे स्थानकावर थांबल्या तर निश्चितपणाने या परिसराचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आता सोलापूर रोडचा डी पी आर चालू आहे, परंतु ट्रॅफिकचा इतका मोठा प्रश्न उरुळी कांचन आणि परिसरामध्ये निर्माण झाला आहे की त्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला न्याय देण्याची भूमिका घेणं अतिशय आवश्यक आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
ते त्याच्यातच येणार आहे ते. अशा पद्धतीने विकासाची कामं, त्याचबरोबर मला खात्री वाटते की आपण या परिसराच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचं अनेक वर्ष काम करताय. अनेक प्रश्न आपण या परिसराच्या हवेली तालुक्याच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी मदत केलेली आहे. या गावामध्ये आता शहरापेक्षा मोठं मोठं झालंय. एखादं ग्रामीण रुग्णालय जर या ठिकाणी आपण चालू करू शकलो तर ते निश्चितपणाने आपल्याला त्याची मदत होईल. आज आपल्या परिसरातल्या सगळ्या लोकांनी आढळराव पाटलांनाच मदत का करायची, त्यांनाच मतदान का करायचंय, तर सर्वसामान्य माणसांची नाळ जोडणारा नेता आहे, सर्वसामान्य माणसांच्या सुखदुःखात येणारा नेता आहे. आज शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर सत्तेचं पद नाही तरी सुद्धा सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या पाठीमागं लागून शिरूर शहरासाठी बहात्तर कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी मंजूर करून घेतली. अशी अनेक विकासाची कामं शिवाजीराव दादांनी आपल्या परिसरामध्ये केलेली आहे. आज हिंगणगावचा पूल असेल, हिंगणगावच्या परिसरामध्ये कुणी लक्ष देत नव्हतं, पण शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी नदीवरचा पूल पीएमआरडीच्या आयुक्तांना सांगून, मुख्यमंत्र्यांना सांगून तीस कोटी रुपयाचा भरीव निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय आणि ते काम सुद्धा त्या ठिकाणी मार्गी लावलंय. अनेक प्रश्न असे आहेत, ते प्रश्न आपण मार्गी लावत आहोत. मग दादांनी जी भूमिका महाराष्ट्रामध्ये घेतली, लोक वेगवेगळ्या पद्धतीने बोलतायत, पण दादांची नेहमी भूमिका विकासाच्या पाठीमागे उभं राहण्याची आहे, विकास करण्याची आहे आणि विकासाच्या भूमिकेबरोबर आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे, हेच दादा महाराष्ट्रभर सांगतायत. आणि तीच भूमिका आपल्याला जर घ्यायची असेल तर मला असं वाटतं की शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना आपल्याला लोकसभेत पाठवण्याशिवाय काही गत्यंतर नाही. समोरचे उमेदवार दादा तुम्ही सांगितल्यानंतर आम्ही सुद्धा प्रामाणिकपणाने मागच्या वेळेला आता विद्यमान खासदारांचं काम केलं. आम्हाला त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की मी एकदा निवडून गेलो तर पूर्ण वेळ ह्या शिरूर ह्या शिरूर loksabha मतदारसंघाच्या विकासासाठी देईन, मी सिरियलमध्ये काम करणार नाही, पिक्चरमध्ये काम करणार नाही, असा जाहीरपणाने लोकांना शब्द दिला होता. परंतु ते जे गायब झाले निवडून आल्यानंतर ते पुन्हा आम्हाला कुणाला दिसलेच नाही. अनेक कार्यकर्ते असे आहेत की ते खासदारांच्या त्या उपस्थित नसल्याचे क्लिप तयार झाल्यात आणि सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचले. जो माणूस आपले सुखदुःख समजून घेण्यासाठी येत नाही, ज्या जो माणूस आपले कधी प्रश्न, या उरुळी कांचनच्या खासदार आहेत, उरुळी कांचनचा रेल्वेचा प्रश्न मार्गी लागला का? खासदार आहेत, काही पुलांचे प्रश्न मार्गी लागले का? म्हणजे कुठलेही प्रश्न असे खासदार म्हणून मार्गी लावण्याचं काम केलं नाही आणि पुन्हा संपर्क नसताना सुद्धा, इथं विकासाची कामं केलेली नसताना सुद्धा आपल्याकडे येऊन पुन्हा मतं मागतायत. हे हीच गोष्ट मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. तेरा तारखेला त्या ठिकाणी सन्मान मतदान आहे, शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचं चिन्ह घड्याळ आहे, ते घड्याळ चिन्ह सगळीकडे पोच घड्याळ चिन्ह पोचलेलं आहे. शिवाजीराव दादा आढळराव पाटील पोचलेले आहेत, पण शिवाजीराव दादा आढळराव पाटील घड्याळाच्या चिन्हावर उभे आहेत. हे पोचवणं, घरी घरी जाऊन पोचवणं ही खरी तर आपली जबाबदारी आहे. शेवटचे पाच दिवस निवडणुकीला बाकी आहेत. या पाच दिवसात आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावामध्ये घर टू घर प्रचार करून आपण या ठिकाणी तेरा तारखेला घड्याळावर कसं जास्त घड्याळाच्या समोरील बटन दाबून शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना लोकसभेत पाठवा ही आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.